बातमी याच अनुषंगानं पवारांचं पुरोगामीत्व आता कुठे गेलं? लक्ष्मण हाके यांनी शरद पवार यांना हा सवाल उपस्थित केलेला आहे. लक्ष्मण हाके यांनी जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीमध्ये हे वक्तव्य केलेलं आहे. पवारांचं पुरोगामीत्व आता कुठे गेलं असं लक्ष्मण हाके यांनी शरद पवार यांना हा सवाल उपस्थित केलेला आहे.
ज्या वेळेला तुम्ही हा दावा करता आणि शरद पवारांवर आक्षेप नोंदवता त्यावेळेला त्यांचे तमाम समर्थक काय सांगतात, राज्यात ओबीसींना आरक्षण पवारांमुळे मिळालं.
असं नाही, मंडल आयोग इम्प्लिमेंट पूर्ण देशामध्ये झाला. मंडल आयोग महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा इम्प्लिमेंट झाला हे मला मान्य आहे, पण सुप्रीम कोर्टाच्या नऊ जजेसच्या खंडपीठाचा निर्णय आल्यानंतर इम्प्लिमेंट झाला ना. त्यामुळे पवार साहेब मुख्यमंत्री होते हे त्यांचं सुदैव. पवार साहेबांनी त्यावेळची पुरोगामी भूमिका, ठाम भूमिका जी घेतलेली होती ती मग आता दोन हजार तेवीस चोवीस सालामध्ये पवार साहेब पुढे येऊन का सांगत नाहीत आमच्या मराठा तरुणांना?